हॉटेल शुभम इन सातारा, राहण्याचे खाण्याचे उत्तम सोय असलेले ठिकाण.
ऐतिहासिक असा नेर तलाव मे महिन्यातच ओव्हरफ्लो. बातमी येत आहे सातारा प्रतिनिधी अविनाश थोरवे यांच्याकडून. खटाव तालुक्यातील कायम दुष्काळी पट्ट्याला वरदायिनी ठरलेला ब्रिटिशकालीन ऐतिहासिक तलाव म्हणजेच नेरचा तलाव. दुष्काळी पट्ट्यातील नेर, पुसेगाव तसेच त्या खालील गावांची तहान भागवणारा आणि हंगामी शेती पिकांसाठी पाण्याचा आधार असलेला नेरचा तलाव यावर्षी जिहे कठापूर योजनेच्या उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून कोरेगाव तालुक्याचे विद्यमान आमदार, कृष्णाखोरी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अचूक आणि नेमके नियोजन करून कोरेगाव तालुक्यातीलच तसेच दुष्काळी पट्ट्यातील खटाव तालुक्यातील लोकांचा पाणी प्रश्न व्यवस्थितपणे सोडवून सर्वांना मुबलक पाणी पुरवठा करण्यामध्ये यावर्षी यशस्वी ठरले. आवर्तनाचे योग्य नियोजन आणि त्यातच 15 मेच्या अगोदरपासून सुरू झालेला अवकाळी पाऊस आणि त्यानंतर सलगपणे कोसळत असलेला वरुण राजा यामुळे तलावातील पाणी साठवण क्षमता पूर्ण क्षमतेने भरून आज तारखेला नेरचा तलाव ओसंडून वाहू लागला. नेरचा तलाव ओसंडून वाहू लागल्यामुळे नेरच्या तलावातील पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद सुद्धा ओसंडून वाहू लागला. यावर्षी मे महिन्यातच धो धो कोसळणारा वरुण राजा आणि पाण्याचे केलेले सुयोग्य नियोजन यामुळे संपूर्ण कोरेगाव तालुक्यातीलच शेतकरी वर्ग सुखावला असून प्रथमच संपूर्ण कोरेगाव तालुका तसेच खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये कसलीही पाणी टंचाई भासली नाही. यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण असून सर्वत्र नामदार साहेबांच्या कार्याचं कौतुक सर्वांच्या तोंडून ऐकायला मिळत आहे. अशा पद्धतीने सचोटीने आणि नियोजनबद्ध पद्धतीने काम करण्याची क्षमता असलेले कोरेगाव तालुक्याचे विद्यमान नामदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या कार्यकुशल नेतृत्वाने संपूर्ण शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतीचे, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसानही झाले असले तरीही भविष्यातील पाणी प्रश्न मिटल्याचे समाधानही शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना तातडीने शासकीय मदत मिळण्यासाठी नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभाग कार्यरत आहे. प्रचंड पडलेल्या पावसामुळे आणि आलेल्या पुरामुळे शेती आणि पिकांचे झालेले नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी प्रशासकीय पातळीवर सर्व शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी नामदार साहेबांनी तशा सूचना त्या त्या विभागाला दिलेल्या आहेत. पुढील काही दिवस असाच संततधार पाऊस पडणार असल्याचे हवामान विभागाचे संकेत असून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असे आवाहन हवामान विभागामार्फत करण्यात आलेले आहे.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.